We want justice. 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 अनुदान नाकारणाऱ्या सरकारचं करायचं काय? अनुदान नाकारणाऱ्या सरकारचं करायचं काय? अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. 20 दिवसापासून अंशतः अनुदानित शाळांना 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार गव्हर्नमेंटनं निधी द्यावा या मागणीसाठी पूर्ण महाराष्ट्रभर शिक्षक समन्वय संघ आणि विविध संघटनांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आंदोलन घोषित केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी, काल आज या ठिकाणी आम्ही उपसंचालक कार्यालयाला घेराव टाकून बसलेले आहोत. खरं तर आज आमच्या राज्याचे उपशिक्षण मंत्री शिंदे साहेब यांनी सभागृहामध्ये घोषणा करून सांगितलं की येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निधीच्या तरतुदीची 100% आम्ही तरतूद करूत आणि हा विषय का एकदाचा निकाली काढूत, अशा प्रकारची घोषणा केल्यामुळं आजचा आमचा आत्मदहनाचा जो आम्ही इशारा दिला होता तो आम्ही इशारा तात्पुरता मागं घेत आहोत आणि उपसंचालक साहेबाला आम्ही नम्र विनंती करत आहोत की आपल्या माध्यमातून शिक्षण संचालकांना आपण स्पष्टपणाने आमच्या मागण्या त्यांच्यासमोर मांडाव्यात आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये शिक्षण संचालकाकडून 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणीचे आदेश मागून घ्यावेत, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर आम्ही 1 तारखेला प्रचंड मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. हा इशाराही या माध्यमातून आम्ही एक उपसंचालक साहेबांना देऊ इच्छितो.